दुसरा दिगंबर. श्वेतांबर शब्दाचा अर्थ श्वेत म्हणजे पांढरा, अंबर म्हणजे वस्त्र. पांढऱ्या रंगाचं वस्त्र लावून उपासना करणारा जो पंथ ते झाले जैनातले श्वेतांबर पंथ. आणि जैन मतामध्ये दुसरा जो पंथ आहे दिग अंबर. दिक म्हणजे दिशा हेच ज्याचं, अंबर म्हणजे वस्त्र. वेगळं वस्त्र घालायचं नाही, दिशा हेच वस्त्र. त्यामुळे वस्त्रविहीन नग्न अवस्थेत फिरणारे राहणारे असे त्या मार्गाने उपासना करणारे ते काय दिगंबरपंथी जैन म्हणतात. तर त्या दिगंबरपंथी जैन लोकांचं गाव होतं. मग आता तिथं कपड्याचं दुकान घालून काय फायदा? नग्न क्षपणके देशे रजक किं करिष्यति. सगळ्या नग्न लोकांच्या गावामध्ये शर्टाचं, कपड्याचं, धोव्याचं दुकान चालत असतं का? तिथं कोण घेणार आहे? स्त्रीचं दुकान टाकलं काय कपड्याचं कोण विचारणार आहे त्याला? जसं हे आहे तसं इथं हरीची प्राप्तीच कोणाला नकोय, सगळे नकोच म्हणणार आहेत. आणि नाथ महाराज तिथे येऊन हरीच्या प्राप्तीचा उपाय सांगतो म्हणायला लागले. लोक म्हणाले, नाथ महाराज निवडून यायचा उपाय सांगा. सांगायचाच असला ग्रामपंचायतला काय केल्यावर निवडून येतं, जिल्हा परिषदला काय करावं लागतं, आमदारकीला काय वाटावं लागतं, दिवसा काय करायचं, रात्री काय द्यायचं, मग निवडून कसं येतं, हे उपाय सांगा माहीत असतील ते फायद्याचे उपाय. ह्याला काय करायचंय मग? हरीच्या प्राप्तीचा उपाय नको, निवडून यायचा उपाय सांगा, सत्ता मिळवण्याचा उपाय सांगा, लेकरं बाळ होण्याचा उपाय सांगा, बायको मिळायचा उपाय सांगा, धंदा वाढायचा, नोकरी लागायचा उपाय सांगा. हे सगळं सांगा. अर्थ कामाशी निगडीत काय काय हे सांगा. धर्म मोक्षाच्या चर्चा करू नका. हे कशाला आम्हाला हरीचा उपाय सांगायला लागले? आम्हाला हरीच्या प्राप्तीचा हे उपाय सांगा. हे उपाय सांगायला नाथ महाराज लागत नसतात. या गोष्टी आता मी ज्या सांगितल्या ते सांगण्याकरता नाथ महाराज लागत नाही. पण हरीच्या प्राप्तीचा उपाय मात्र नाथ महाराजांशिवाय दुसरा, म्हणजे नाथ महाराजांसारख्या साधूशिवाय दुसरा सांगू शकत नाही. आणि ते हेच सांगतात. तुम्ही काही म्हणा, ते उपाय सांगताना तेच सांगतात. तुझ भावा हे देवा, तुम्ही म्हणाल नको नको म्हणताना ते कशाला सांगता, ज्या गावाला जायचंच नाही त्या गावाची एसटी किती वाजता लागते, काय लागते, कुठे लागते सांगता कशाला आम्हाला, आम्हाला जायचंच नाही. पण तसं नाहीये, ते वेडे नाहीत, संत वेडे नाहीत. आपल्याला जरी असं वाटत असलं की आपल्याला हरीची प्राप्ती करून घ्यायची नाही, तरीही संतांना माहित आहे की हा अज्ञानापोटी म्हणतोय, ह्याला हरीच्या प्राप्तीची गरज आहे. ते तुम्हाला एक गंमत सांगतो. एक भोज नावाचा राजा होऊन गेला आपल्या भारतामध्ये. भोज राजा शाळेमध्ये फार शिकवत नाही. अकबर होऊन गेला, बाबर होऊन गेला हे शिकवलं. विक्रमादित्य नावाचा कुणीतरी एक राजा आमच्या देशात झाला, भोज नावाचा कुणीतरी राजा झाला हे शिकवत नाही. तर तो भोज राजा धारा नगरीचं राज्य करत होता. आताची उज्जैनी नगरी आहे की नाही तिथंच. तर तो भोज राजा मोठा राजा होऊन गेला. या भोज राजाच्या पदरी खूप विद्वान लोक होते. त्याच्यामध्ये कालिदास नावाचे फार मोठे पंडित होऊन गेले. महाकवी असे त्यांची उपाधी, महाकवी कालिदास, कवी कुलगुरू कालिदास असं त्यांना म्हणतात. तर त्या कालिदासांनी म्हणजे कालिदासांच्या विद्वत्तेवर, पांडित्यावर राजा खूप प्रसन्न असायचा. एकदा काय झालं, काही कारणामुळे तब्येतीचं असेल काही असेल, कालिदास त्या दिवशी दरबारात आलेच नाही. भोजराजाला करमेना, कालिदास आला नाही, कालिदास आला नाही. मग राजासारखा अस्वस्थ व्हायला लागला. बाकीचे जे पंडित लोक होते राजाकडे, पाच पंचवीस पण दुसरे पंडित होते, ते सगळे म्हणाले, महाराज आम्ही नाहीत का, आम्ही आहोत, तुमचं मनोरंजन करायचं असेल, काही विनोद करायचा आम्ही करू.
कालिदासापाशीच काय पडलंय? पण राजा सहज बोलून गेला, तुम्ही सगळे विद्वान आहेत म्हणे, पण कालिदास तो कालिदास, त्याची सर तुम्हाला यायची नाही. कालिदास सर्वज्ञ आहे. राजा काय बोलला? कालिदास सर्वज्ञ आहे. एवढा एकच शब्द राजाचा पंडितांनी पकडला. महाराज सर्वज्ञ आहे कालिदास असा शब्द तुम्ही बोलला, शब्द माघारी घ्या. राजा म्हणाला काय कारण आहे माघारी घ्यायचं? त्यामुळे कालिदास विद्वान विद्वत वरेण्य असेल, पण सर्वज्ञ कसा असेल हो? सर्वज्ञ शब्दाचा अर्थ सर्वज्ञ म्हणजे जाणणारा, सगळं जाणणारा कालिदास आहे असं राजाला म्हणायचं. तर बाकीच्या पंडितांनी काय असतं?